आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. policebharti व MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. DRDOची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1958. प्रश्न 2, दरवर्षी जागतिक रेड क्रॉस दिवस केव्हा साजरा केला जात असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 8 एप्रिल. प्रश्न 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कधी असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 14 एप्रिल. प्रश्न 4, कोणत्या राज्यात 2025च्या वित्तीय आरोग्य निर्देशांकात प्रथम क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिशा. प्रश्न 5, पंतप्रधान मोदी आणि बिमस्टेक शिखर परिषदेने जाहीर केलेल्या बोधी कार्यक्रमाचे पूर्णरूप काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मानवाच्या संघटित विकासासाठी बिमस्टेक. प्रश्न 6, बेटी बचाव बेटी पढाओ योजनेअंतर्गत जन्माच्या वेळी लिंग गुणोत्तर किती सुधारले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 918 ते 930. प्रश्न 7, केंद्रीय मंत्रिमंडळाने 18,658 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीच्या किती रेल्वे प्रकल्पांना मान्यता दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 4 प्रकल्पांना. प्रश्न 8, कोणत्या राज्याच्या नवसारी येथील अमलसाड चिकूला GI tag मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 9, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी GP द्रस्ती ड्रोन कार्यक्रम सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 10, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 11, हितेश गुलियाने ब्राझील 2025च्या वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्ण पदक. प्रश्न 12, जपानी ग्रँड प्रिक्स 2025 कोणत्या खेळाडूने जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मॅक्स याने. प्रश्न 13, महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राहुल पांडे. असेच अतिशय कमी वेळेमध्ये रोज प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.